नमस्कार शेतकरी बांधवांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज आपल्यासाठी घेऊन एक आलेले आहे मिनी हाय स्पीड चाप कटर. त्याविषयी आपण अधिक माहिती पाहूयात. तर नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार मित्रांनो. आजकाल सगळ्यांकडे मित्रांनो गोटे आहेत आणि सगळ्यांना प्रत्येकांना चाप कटर किंवा कडबा कुट्टीची मशीनची गरज लागते. तर आज आपण खास शेतकऱ्यांसाठी एक एकदम जबरदस्त अशी एक असलेली कुट्टी, हाय स्पीड असलेली आणि एकदम ॲडव्हान्स असलेली कडबा कुट्टी घेऊन आलेले आहे आणि एकदम बेस्ट प्राइसमध्ये आपण घेऊन आलेलो आहेत. ह्याला मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला गव्हर्नमेंटचा टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे, गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मशीन अप्रूव्ड आहे, लोन व ऍक्सचेंज सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि मशीनबद्दल आज आपण संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत की मशीन कसं काम करतंय किंवा काय आहे, ह्याची संपूर्ण आपल्याला माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो काय होतं की आपल्याकडे जे आज बऱ्याच वेळा जो चारा आपण जो काढतो तो डायरेक्ट घातल्यामुळं गुरांचा रवंथ वगैरे व्यवस्थित होत नाही. पण त्यासाठी आपण जर चाप कटर किंवा कडबा कुट्टी आपण जर लगेच करून केली तर ते त्याचे एकदम बेस्ट रिझल्ट मिळतात. कारण आता जे मार्केटमध्ये जे कडबा कुट्टी आहे त्या एकदम स्लो आहेत, म्हणजे जे मार्केटमध्ये. पण ही जी कडबा कुट्टी आहे ह्या मशीनचा फायदा आहे की आणि काय होतं की बऱ्याच वेळा जे शेतकरी आहेत आता जे कडबा कुट्टी वापरतात त्यांचा खूप वेळ जातो, म्हणजे कडबा कुट्टी त्यासाठी एक माणूस लागतो कंटिन्युअस दिवसभर, त्याची हाजरी जर कॅल्क्युलेट केली तर आपली महिन्याची खूप हाजरी जात असते. परंतु आज जो आपण हा कडबा कुट्टी किंवा जे हाय स्पीड चाप कटर जो म्हणतो ह्याचा उपयोग हाच आहे की एकदम कमी वेळेत फास्ट कडबा कुट्टी तुमची मिळणार आहे तो, आणि वल्या आणि वाळल्या दोन्ही मालासाठी पण चालणार आहे मित्रांनो. कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की हे साहेब वल्याला चालेल वाळल्याला चालेल का, तर वाळल्याला पण चालते आणि वल्याला पण चालते अशी ही कडबा कुट्टी हाय स्पीड चाप कटर कडबा कुट्टी मशीन आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये होतं काय की तुम्ही जर आज आपण जर पाहिलं मार्केटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये बघितलं तर तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम फेस करावे लागतात कडबा कुट्टी करत असताना. तर ह्याचं सगळं सोल्युशन म्हटलं तर आपलं हे कडबा कुट्टी मशीन आहे आणि हे shanikrupa agro industries plot number E-17 MIDC बारामतीमध्ये गव्हर्नमेंट सबसिडी टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं की ह्याची जी बॉडी जी दिलेली आहे ती एकदम हेवी ड्युटी अशी बॉडी दिलेली आहे, संपूर्ण मटेरियल दिले, हेवी ड्युटी मटेरियल दिले आहे. HP बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की किती HP ची मोटर दिली, ही 3 HP ची मोटर दिलेली आहे. हे चाक जे आहेत मित्रांनो तुम्ही सहज ही कुठेही तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे बघू शकता तुम्ही चाक दिलेले आहेत खाली, ह्या चाकावर तुम्हाला जिथं तुम्हाला लोकेशनला घेऊन जायची कुठे ते घेऊन जाऊ शकता, उचलायची गरज नाही ह्याला, त्यासाठी हे चाक दिलेले आहेत. दुसरी गोष्ट मित्रांनो ह्याच्यात तुम्ही जर बघितलं तर मोटर तुम्हाला ऍडजस्ट करायची असेल किंवा कमी जास्त करायची असेल, त्याची हाईटची किंवा बेल्टची जर लांबी तुम्हाला कमी जास्त करायची, इथं नट दिले आहेत, इथून तुम्ही कमी जास्त करू शकता, इथं पण नट दिले आहेत आणि तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे याच्यामध्ये. तर आपण एक कन्व्हेअर दिलेला आहे, एकदम हाय स्पीड कन्व्हेअर आहे, इथून तुमचा माल आतमध्ये जाणार आहे आणि इकडे त्या साईड पुढच्या साईडला येणार आहे. ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं कन्व्हेअर जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल किंवा जर त्याची ही करायची असेल तर इथून तुम्हाला नट बोल्ट दिले आहेत, ह्यात तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारची इथं पण तुम्हाला सुविधा दिलेली आहे. मित्रांनो ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही एकदम हेवी ड्युटी अँगल हे चॅनलचे असे दिलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं जर तुम्हाला दोन प्रकारचे कुट्टी काढता येते, एक लॉंग म्हणजे मोठी कुट्टी आणि शॉर्ट कुट्टी. ह्या घेरला तुम्ही इकडे घेतलं तर तुम्हाला मोठी कुट्टी मिळेल, इकडे तर तुम्ही घेतलं तर शॉर्ट कुट्टी मिळेल तुम्हाला. अशा प्रकारची ही तुम्हाला इझी ऑपरेटेबलची सिस्टीम तुम्हाला दिलेली आहे आणि एकदम बेस्ट असं हे मशीन आहे मित्रांनो.
दुसरी गोष्ट, हे तर जर आपण जर आतमध्ये जर पाहिलं तर ह्याची साधारणतः जर तुम्हाला मोटरचा स्पीड जर बघितला तर 2880 स्पीड आहे. आणि हे गिअर जे आहे तो गिअर टाईप जी आहे, पण म्हणतो त्याला गिअर आणि बेल्ट आहे. आणि 3 HP ची मोटर तुम्हाला ह्याला लागते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ब्लेड एकदम जबरदस्त जबरदस्त अशी हे आहेत. हे दोन्ही साईडला धार आहे ब्लेडला, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला धार आहेत आणि 4 ब्लेड दिले आहेत. एकदम फास्ट कुट्टे होते मित्रांनो, हवेचा प्रेशर. आणि इथं रोलर जर पाहिले तर तुम्हाला रोलर पण दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे रोलर दिलेले आहेत. आणि ही कडबा कुट्टी जी आहे एकदम हेवी ड्युटी अशी तुम्हाला हे दिलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मटेरियल हेवी ड्युटी आहे. आणि हे मशीन तुम्हाला इकडे गिअर बॉक्स पण एकदम हेवी ड्युटी असं तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे मित्रांनो ह्याचं. आणि हे तुमचं सिंगल फेज वर पण चालतंय मित्रांनो, SI म्हणजे मानांकित आहे, ब्लेड 4 क्वांटिटी आहे. कॅपॅसिटी साधारणतः तुमची टन 1.5 टन ते 2 टनापर्यंत तुमची ताशे ह्याचा ॲव्हरेज काढणार आहे मित्रांनो. एकदम हेवी ड्युटी असं हे मशीन आहे. अँगल चॅनलची अशी संपूर्ण हेवी ड्युटी मटेरियल आहे. ह्याचे डेमो व्हिडिओ आपल्याकडे आहेत, तुम्हाला पण जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट देऊ शकता. ह्या मशीनला गव्हर्नमेंट सबसिडी मान्यता प्राप्त आहे. आणि हे जर तुम्हाला ऑल Maharashtra किंवा ऑल इंडिया कुठेही तुम्हाला लागत असेल तर आपण ट्रान्सपोर्टला टाकून देतो. पेटी पॅक येतं मशीन हे. जर तुम्हाला तिथं जोडता आलं तर आम्ही तुम्हाला त्याचा डेमो व्हिडिओ वगैरे पाठवू की कसं फिटिंग करायचं. आणि हे ऑल Maharashtra तुम्हाला घरपोच कुठेही तुम्हाला मिळून जाईल. आणि किंमत पण एकदम बेस्ट आहे. आणि जर किमतीसाठी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला Like, Share, Subscribe करायला विसरू नका, कारण आपल्या ह्या चॅनलवर आपण शेतकऱ्यांसाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पण शेअर करा. धन्यवाद.